राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. त्यांची कारकीर्द आजही राहुरीकरांच्या कायम लक्षात राहिली. स्वर्गीय कर्डिले यांनी राहुरीत आमूलाग्र बदल घडवला. राहुरी कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी केलेली धडपड आजही स्मरणात आहे. राहुरी पालिकेवर सत्ता आल्यास शहरातही आमूलाग्र बदल घडेल हा त्यांचा विश्वास होता. त्यामुळे राहुरी पालिका भाजपच्या ताब्यात देऊन त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण करण्याचा ध्यास राहुरीकरांनी घेतल्याचे सध्या दिसत आहे. शिवाय कायम चर्चेत असलेल्या नगर मनमाड रस्त्याचे राहुरी परिसरातील कामही येत्या 15 दिवसात पूर्ण होत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्यामुळेच हे काम होत आहे हे राहुरीकरांना माहीत आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीत विखे कर्डिले गटाचीच बाजू वरचढ असल्याचे सध्या चित्र दिसत आहे. राहुरीचं गणित शेवटच्या टप्प्यात कसं फिरलं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्यावेळी राहुरी पालिकेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे गटाची सत्ता होती. त्यावेळी प्राजक्त तनपुरे हेच नगराध्यक्ष होते. नगराध्यक्ष पदाचा कारभार सांभाळत असतानाच तनपुरेंना आमदार होण्याची संधी मिळाली. त्यानंतर लगेच मंत्रिपदाची लॉटरीही लागली. 6 खात्यांचा कारभार त्यांच्याकडे आला. मात्र या काळात राहुरी शहराकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ मिळाला नसल्याची तक्रार अनेकदा समोर आली. माजी मंत्र्याला स्वतःच्या शहराचा विकास करता आला नाही अशी ओरड आजही बोलून दाखवली जाते. राहुरी शहरातील रस्ते, पाणी, वीज हे मूलभूत प्रश्न आजही प्रत्येक प्रभागात त्वेषाने सांगितले जात आहेत. गेल्या 7-8 वर्षांपासून राहुरीकरांना मरण यातना सोसाव्या लागत आहेत. त्यानंतर विधानसभेत बदल झाल्यानंतर आमदार शिवाजी कर्डिले यांनी काही प्रमाणात राहुरीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. परंतु काही दिवसांपूर्वी त्यांचे निधन झाल्यानंतर मात्र राहुरीच्या विकासात पुन्हा एकदा पोकळी निर्माण झाली. सध्या राहुरीत पालिका निवडणुकीचे वारे वाहत आहे. पालिकेच्या निवडणुकीत 3 तनपुरेंविरोधात कर्डिले विखे गट लढत आहे. गेल्यावेळी राहुरीकरांनी विधानसभेला जसा खांदा पालट केला तसाच यावेळी पालिकेतही बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दोन्ही राष्ट्रवादी येथे सत्तेसाठी एकत्र आले आहेत. राज्यात शरद पवार व अजित पवार हे दोन्ही नेते एकमेकांवर कितीही आरोप करत असले तरी राहुरीत मात्र या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते गळ्यात गळे घालताना दिसत आहेत. शरद पवार गटाचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व अजित पवार गटाचे अरुण तनपुरे हे काका पुतणे पालिका निवडणुकीत एकत्र आले आहेत. गेल्या विधानसभेचा अनुभव पाहता यावेळी काका पुतण्यांनी आपल्या जोडीला चाचा तनपुरे यांनाही सोबत घेतले आहे. म्हणजेच तिन्ही तनपुरे गट सध्या एकत्र आहेत. तनपुरे गटाच्या गेल्या वेळचा पालिकेतील अनुभव पाहता राहुरीकर यावेळी त्यांच्यावर विश्वास ठेवतील का हा खरा प्रश्न आहे. या तिन्ही तनपुरेंविरोधात यावेळी भाजपकडून विखे गट व कर्डिले गट मैदानात उतरला आहे. माजी खासदार सुजय विखे व युवा नेते अक्षय कर्डिले गटाने तुल्यबळ उमेदवार उभे करत निवडणुकीत रंगत आणली आहे. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सध्या भाजपचे कार्यकर्ते पायाला भिंगरी लावून प्रचारात उतरलेले दिसत आहेत. या दोन्ही प्रमुख लढतींशिवाय राहुरी पालिकेत शिवसेना शिंदे गटानेही वंचित बहुजन आघाडीसोबत हात मिळवणी करत तिरंगी लढत दिली आहे. शिवसेना शिंदे गट व वंचितची शहरातील ताकद पाहता त्याचा सर्वाधिक फटका तनपुरे गटाला बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
शिवसेनेने नगराध्यक्ष पदासह काही काही प्रभागात आपले उमेदवार उभे केले आहेत. हे उमेदवार तनपुरे गटासाठी डोकेदुखी ठरू पाहत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी विखे गटाकडून सुनील पवार यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला आहे. सुनील पवार हे पूर्वीचे चाचा तनपुरे गटाचे नगरसेवक होते, परंतु निवडणुकीपूर्वी त्यांनी तनपुरे गटाला सोडचिठ्ठी देत थेट भाजपात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर नगराध्यक्ष पदासाठी त्यांना संधी देण्यात आली. सुनील पवार यांच्या कामाचा व राजकारणाचा अनुभव पाहता विखे कर्डिले गटासाठी ही निवडणूक आणखी सोपी झाल्याचे सांगितले जात आहे. तनपुरे गटात 3 तनपुरे एकत्र आल्यामुळे त्यांना उमेदवारी देतानाच तारेवरची कसरत करावी लागली. उमेदवारी वाटपात अनेक इच्छुकांचा हिरमोडही झाला. याच नाराजांना सांभाळणे सध्या तनपुरे गटाची डोकेदुखी वाढविणारे ठरत आहे. यापैकी अनेक नाराज शरीराने तनपुरे गटासोबत असले तरी ते मनाने तनपुरे गटासोबत आहेत का, हा संशोधनाचा विषय आहे. शिवाय तनपुरे गटाच्या ताब्यात नगरपालिका असताना शहरातील रस्ते, पाणी, गटारी, स्वच्छता असे मूलभूत प्रश्न जैसे थेच राहिले होते. मंत्री झाल्यावर तनपुरे यांनी भुयारी गटारींसाठी 132 कोटींचा निधी मंजूर करण्याचे सांगितले होते, परंतु हा निधी तनपुरेंनी नाही तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे, शिवाजीराव कर्डिले व सुजय विखे यांच्या माध्यमातून मंजूर झाल्याचे त्यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले होते. आता तेच रावसाहेब चाचा तनपुरे हे माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसोबत निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यामुळे आता प्रचार नेमका कोणत्या विकास कामांच्या मुद्द्यावर करायचा हा प्रश्न चाचा तनपुरेंसह तनपुरे गटाच्या नेत्यांनाही पडला आहे. राहुरीत गेल्या 5-6 वर्षात जेवढी विकास कामे झाली ती एकतर पालकमंत्री विखे किंवा शिवाजी कर्डिले यांच्या कार्यकाळात झाल्याचे सत्य नागरिक थेट बोलून दाखवत आहेत. त्यामुळे कोणता मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरे जावे असा प्रश्न तनपुरे गटाला पडलेला दिसत आहे. मंत्रिपदाच्या काळात तालुक्यात विविध विकास योजना राबवल्याचे प्राजक्त तनपुरे सांगत आहेत. मात्र तालुक्यात योजना राबवून शहराचा विकास तसाच राहिल्याचे सत्य नागरिक या निमित्ताने बोलून दाखवत आहेत. शहरात सध्या सर्वत्र धुळीचे साम्राज्य आहे. एकही रस्ता धड राहिलेला नाही. गटार योजना, पाणी योजना ही फक्त नावालाच आहेत. त्यामुळे यंदा पालिकेत बदल करून सत्ताधारी भाजपच्या ताब्यात पालिका देण्याची नागरिकांची मानसिकता असल्याचे सांगितले जात आहे. शिवाय निवडणुकीत गेम चेंजर ठरणारा नगर मनमाड रस्त्याचे कामही जोरात सुरू आहे. येत्या 15 दिवसात हा रस्ता होईल असे दिसत आहे. हाच रस्ता भाजपसाठी गेम चेंजर ठरेल अशा शक्यता आता व्यक्त केल्या जात आहेत. शेवटच्या टप्प्यात राहुरीत प्रचारात अजून रंगत येणार आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अकस्मात निधनामुळे कर्डिले गटासोबत सहानुभूतीची लाट तयार झाल्याचे चित्र आहे. कर्डिले विखे गटाचा पालिकेत विजय हीच कर्डिले यांना खरी सहानुभूती ठरेल असे विधान काही दिवसांपूर्वी माजी खासदार सुजय विखेंनी केले होते. त्यामुळे यंदा राहुरी पालिकेत कर्डिले विखे गटाचेच पारडे जड असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, राहुरी पालिका कुणाच्या ताब्यात येईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.